2020 सर्वांना धडकी भरवणारं वर्ष. या वर्षात सगळं जग हादरून गेलं. कारण होतं कोरोना व्हायरस. या आजारामुळे अव्याहत चालणारे संपूर्ण जग, सतत वेगाने धावणारी मुंबई पुण्यासारखी शहरं जागच्या जागी थांबली. या काळात आपल्या सगळ्यांचे जीवनमान पूर्णपणे बदलले. आपल्या देशात सुद्धा संपूर्ण लॉकडाऊन घोषित केला गेला. घराबाहेर पडण्यावर बंधने आली. या सगळ्याचा विपरीत परिणाम झाला तो आपल्या देशातील विविध मजूर आणि कामगार वर्गावर. ज्यांचे हातावरती पोट होते त्यांना तर मोठ्या कठीण परिस्थितीला सामोरे जावे लागले. अनेक कामगार आपल्या शहरातून गावाकडे निघाले. अन्न पाण्यावाचून लोकांचे हाल होऊ लागले. पण या सगळ्या कठीण परिस्थितीत अनेक मंडळी देवदूतांसारखी धावून आली. आपण या समाजाचे काहीतरी देणे लागतो या सामाजिक भावनेतून आणि माझा प्रभाग माझी जबाबदारी या विचाराने लॉकडाऊनच्या काळात आई प्रतिष्ठान व शिवसेनेच्या माध्यमातून माननीय माजी आमदार महादेव बाबर यांच्या साथीने युवा नेते श्री प्रसाद महादेव बाबर यांनी विविध माध्यमातून समाज उपयोगी कामे केली आहेत.
या प्रशासनाला साथ देऊया लाख लाख मोलाची.
धीर नको रे सोडू लढाई आता जिंकायाची. ही पावन माती
महाराष्ट्र ही कणखर.
15,000 गरजू कुटुंबांना डाळ, तांदूळ आणि गृहोपयोगी सामानाचे मोफत वाटप केले.
संकट करूया भस्मसात, जाणून टाकू काळ रात. लढवय्या मी महाराष्ट्राचा, लढवय्या मी महाराष्ट्राचा. लढवू लढवू झुंजार लढा, लढवू लढवू झुंजार लढा. जपूया फुला महाराष्ट्र सदा, जपूया फुला महाराष्ट्र सदा. लढवय्या मी महाराष्ट्राचा, लढवय्या मी महाराष्ट्राचा.
याचबरोबर 50 टन कांद्याचे वाटप केले. विविध सामाजिक सण आपण नेहमी मोठ्या उत्साहाने साजरे करतो, पण यावर्षी आलेल्या कोरोनाच्या संकटामुळे तसेच आर्थिक संकटामुळे अनेक नागरिकांना आपले धार्मिक सण साजरे करता आले नाही. प्रसाददादांनी ही गरज ओळखून लॉकडाऊन काळात मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या निमित्ताने सुक्या मेव्याचे वाटप केले.
कारण जबाब टाकतो तर नाही कोण कुणाचं भरतं. मला सांगा, आई प्रतिष्ठान, शिवसेना, प्रसाद बाबर, महादेव बाबर तुमच्या पाठीशी तुम्हाला भरपूर जमून दिले. बस.
आपण सर्वजण या संकटाचा सामना करत असताना आपले पोलीस, डॉक्टर हे आपले जीव धोक्यात घालून कोविड योद्धे होऊन आपले संरक्षण करत होते. म्हणूनच श्री प्रसाद बाबर यांनी पोलिसांना PPE kit आणि सॅनिटायझरचे वाटप केले. सध्याच्या काळात आवश्यक झालेली गोष्ट म्हणजे मास्क. प्रसाद दादांनी आपल्या संपूर्ण प्रभागात मास्कचे वाटप केले. वृद्धांसाठी आणि प्रभागातील नागरिकांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन केले. कोरोना संदर्भात सर्वत्र भीतीचे वातावरण असताना कोरोना झालेल्या व्यक्तींसाठी विशेष तपासणीची सोय केली. याचबरोबर क्वारंटाईन सेंटरमध्ये नागरिकांना बेड उपलब्ध करून देण्यासाठी विशेष प्रयत्न केले.
एकजुटीनं पेटल रान, तुफान आलं या काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
कोणतीही सत्ता हाती नसताना केवळ निस्पृहतेने समाजाची सेवा युवा नेते श्री प्रसाद बाबर यांनी या कठीण काळात केली आहे.
भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची.
राज्यात सध्या रक्ताची कमतरता भासते आणि
आपल्या राज्यात मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा भासतो आहे. तो काही अंशी भरून काढण्यासाठी युवा नेते श्री प्रसाद महादेव बाबर यांनी 10 जानेवारी 2021 रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. आपल्या फायद्यासाठी आपण सर्वांनी रक्तदान करून प्रसाद बाबर यांच्या निस्पृह मदतीला सहकार्य करायला हवे.
नमस्कार, मी महादेव बाबर. या राज्याचे आपले मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, आरोग्यमंत्री राजेशजी टोपे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महाराष्ट्रातील तमाम तरुणांना, जनतेला आवाहन केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये रक्ताचा तुटवडा आहे, कोविडसारख्या आजाराला ब्लड लागतं, इतर ऑपरेशनलाही ब्लडची गरज आहे. सर्वांना अपील केलेलं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान करा. त्याला हाक देऊन जमेते उलमा पुणे शहर, कारी इद्रिस साहेबांनी त्यांचे सर्व मौलाना यांनी ठरवलेलं आहे की कोंढवा या ठिकाणी बाबर ब्लँकेट हॉलमध्ये 10 जानेवारी रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळेमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या रक्तदान शिबिराचे उद्घाटक या राज्याचे शिवसेनेचे मंत्री आदरणीय अब्दुल सत्तार साहेब यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. माझी तमाम जवान मुलांना विनंती आहे, तरुणांना, की आपण ब्लड डोनेशन करूया आणि एक जीव वाचूया. स्थळ बाबर ब्लँकेट हॉल आणि महेश बाबर आणि प्रसाद बाबर. धन्यवाद.
रक्तदान शिबिराचे उद्घाटक माननीय नामदार अब्दुल सत्तार साहेब, महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य. रक्तदान शिबिराचे आयोजक जमियत उलमा पुणे आणि माननीय प्रसाद महादेव बाबर, अध्यक्ष, आई प्रतिष्ठान युवासेना पुणे शहर. मोबाईल नंबर 9011111186. शिबिराचे स्थळ बाबर बँक्वेट हॉल, कोंढवा खुर्द, पुणे. या शिबिरात रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यास एक आकर्षक भेटवस्तू मिळणार आहे. तेव्हा रक्तदान जरूर करा. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान. तुमच्या रक्तदानामुळे मिळेल एक जीवनदान.
संकटांना रोखण्या ताठ अबुला कणा, दुश्मनाला जिंकण्या झुंज देऊ पुन्हा.
रांगड्या शिवसैनिका, रक्त हे उसळू दे, आज हृदयातूनही घोषणा गरजू दे.
बोललो जे तेच केलंय, करून दाखवलंय. शिवसेना मना मनातून रे, शिवसेना नसा नसातून रे, शिवसेना मुखा मुखातून रे, शिवसेना शिवसेना मना मनातून रे, शिवसेना नसा नसातून रे,
शिवसेना मुखा मुखातून रे शिवसेना.